नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे गोकुळाष्टमीनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत आज घाटात आलेलो आहे. यात्रा कमिटी आज उपस्थित आहे. तर यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने, नियमाटी काय आहे, गाडा मालकांना काय आव्हान राहील, या संपूर्ण घाटाचा आढावा या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा आणि यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने ते एकदा सांगा.
नमस्कार, मी अजित शरद चव्हाण. सर्वात प्रथम सर्व बैलगाडा मालकांना श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सालाबादप्रमाणे आमच्या अवसरी बुद्रुकमध्ये गेले दोन हजार तेरा सालापासून श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गावामध्ये त्या ठिकाणी सप्ताह देखील आयोजित केला जातो. प्रवचन असतात, संध्याकाळी कीर्तन असतात, जेवणावळी असतात. आणि त्याचबरोबरीनं दोन हजार तेरापासून श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या निमित्तानं बैलगाड्यांच्या शर्यतींची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे ह्या बैलगाडा शर्यतींचं चौदावं वर्ष आहे. आणि ह्या वर्षी देखील आम्ही उद्यापासून म्हणजे बावीस आठ दोन हजार चोवीस ते सव्वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पाच दिवसांच्या बैलगाड्यांच्या भव्य शर्यतींचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आता टोकन किती झालेले?
खरं तर आमच्याकडं पाच दिवसांची परवानगी होती आणि टोकनच्या नावनोंदणीच्या दिवशी आमच्या बैलगाडा संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी चार दिवसाची यात्रा करायची आणि आलेल्या टोकनपैकी सहाशे गाडे, प्रथम येणारे सहाशे गाडे लकी ड्रॉप्रमाणे त्यांना संधी द्यायची असा निर्णय घेतलेला होता. परंतु टोकनच्या दिवशी बैलगाडा मालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आमच्याकडे साडेबाराशेहून अधिकच्या टोकनची नोंदणी झाली आणि नंतर त्यावर चर्चा करून आम्ही अंतिम निर्णय घेतला की आपण आता ही यात्रा पाच दिवसांची करायची आणि लकी ड्रॉप्रमाणे येणाऱ्या पहिल्या सातशे गाड्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे.
पहिल्या दिवशी किती घेतले गाडी?
पहिल्या दिवशी बाहेरचे एकशे चाळीस आणि गावचे वीस येणे याप्रमाणे जवळपास एकशे साठ गाडी त्या ठिकाणी पळले पळतील.
गाडा मालकांना काय आव्हान राहील तुमच्याकडून?
खरं तर अवसरी बुद्रुक हे गाव आपल्या ह्या आंबेगाव तालुक्यातील गाडा मालकांचं गाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं आणि अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटना ही नेहमीच बैलगाडा मालकांच्या हितासाठी काम करणारी संघटना आहे. बंदीच्या काळात देखील आम्ही जास्तीचा निधी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये बैलगाडा संघटनेला कसा देता येईल यासाठी घरटी वर्गणी काढली, खिशातून पैसे देऊन त्या ठिकाणी सर्वांनी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निधी उभा केलेला होता. दोन हजार तेरा साली ज्यावेळेला आम्ही ही श्रीकृष्ण जन्मोत्सव सुरू केला त्यावेळेला एक आधुनिक पद्धतीचा डिजिटल घड्याळ त्या काळामध्ये हातातल्या घड्याळांवर निर्णय सांगितले जायचे, परंतु दोन हजार तेरा साली अवसरी बुद्रुकनं पहिल्यांदा डिजिटल घड्याळ बैलगाडा घाटामध्ये आणलं. त्यानंतरच्या काळामध्ये जे जे आधुनिक गोष्टी त्या ठिकाणी करता येतील त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न केलेला आहे. मग तुम्ही पाहिलं असेल दोन वर्षापूर्वी बैलगाडा मालकांना जो इनाम वाटला जातो तो इनाम प्रत्यक्ष बैलगाडा मालकापर्यंत पोहोचला जात नव्हता आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला की जो काही इनाम बैलगाडा मालकाच्या वाट्याला येतो तो त्याच्या डायरेक्ट खात्यामध्ये त्या ठिकाणी गेला पाहिजे, म्हणून आम्ही डिजिटल पद्धतीने इनाम वाटपाचा देखील ऐतिहासिक त्या ठिकाणी एक कार्यक्रम करून पाहिला आणि यशस्वीरित्या आम्ही ते बैलगाडा मालकांच्या खात्यामध्ये ते गुगल पे फोनपेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी ट्रान्सफर केलेले आहेत. आता देखील आम्ही पहिल्यांदाच या बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये रॅकवर आम्ही बैलगाडा मालकांना कुठलाही त्रास होणार नाही याची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे तुम्ही बैलगाडा मालकांना आम्ही असं आवाहन करणार आहे की तुम्ही टोकनप्रमाणे त्या ठिकाणी रॅकवर यायचं, तुमचा गाडा घेऊन यायचं, आमचा टोकन आणि आमचं एक स्टिकर आहे तो तुमच्या गाड्याला लावायचा आणि तो गाडा आमच्या ताब्यात द्यायचा आणि तुम्ही खुशाल तुमच्या बैलांकडे निघून जायचं, तुमचा गाडा खुनेवर आणून द्यायचं जबाबदारी ही आमच्या बैलगाडा कमिटीची राहील. त्यासाठी तुम्हाला आता रॅकवर ताटकळण्याची कुठली आवश्यकता नाही. आम्ही दिलेल्या नियमांचं तुम्ही जर पालन केलं तर तुम्हाला इथं कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. गाडे हे टोकन पद्धतीनेच त्या ठिकाणी सोडले जाणार आहेत, आपला टोकन हुकणार नाही याची गाडे मालकांनी त्या ठिकाणी नोंद घ्यायची. आम्ही गेले चार दिवस गाडा मालकांना आवाहन केलेलं होतं की आपल्याला कोणाला बैलांची सावड बदलली, कुठे जर समजा तुमच्या नावामध्ये काही बदल करायचे असतील तर आम्हाला चार दिवसामध्ये यात्रा कमिटीशी संपर्क साधून त्या ठिकाणी आम्हाला सांगा की कोणाचे नाव बदली करायचे. तर आम्ही चार दिवस पूर्णपणे मुभा दिलेली होती आणि त्यानंतर काल सा फायनल पी डी एफ त्या ठिकाणी आता सोडलेली आहे. आता उद्या मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही नावामध्ये खाडाखोड त्या ठिकाणी करता येणार नाही. बाकी सगळे नियम सगळे सारखेच आहेत, इतर यात्रांप्रमाणेच आमची यात्रा त्या ठिकाणी होणार आहे, असं कुठलाही जाचकाठी आमच्याकडे नाहीत. आम्ही देखील चार दिवसाची यात्रा पाच दिवस केली, पाचवा दिवस वाढला, त्याच्या बदल्यात पाचशे रुपये कटिंगप्रमाणे जे काही पैसे आमच्याकडे येणार आहेत ते देखील आम्ही गावाला न ठेवता ते इनामामध्ये वाढवलेत. आमचा सुरुवातीचा इनाम तीन लाख एकाहत्तर हजार होता, तो वाढून आम्ही चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे भरघोस असा बक्षीसही त्या ठिकाणी दिलेला आहे. बैलगाडा मालकांच्या सोयीचा त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी विचार केलेला आहे.
भाऊ नमस्कार.
नमस्ते.
आता यात्रेचं स्वरूप खूप चांगलं आहे, गेल्या वर्षीपेक्षा पण ह्या वर्षी चांगले घाट दिसतोय आता. आणि घाटामध्ये जे गाडी येणार आहे, तर सकाळी घाट किती वाजता चालू होईल आणि तुमच्याकडून काय आव्हान राहील गाडा मालकांना?
घाट सकाळी ठीक सात वाजता चालू करण्याचं आव्हान यात्रा कमिटीने टोकनच्या दिवशीच बैलगाडा मालकांना केलेलं आहे. घाट त्याप्रमाणे सकाळी पहिला दिवस आहे, सकाळी सात वाजता उद्घाटन, पाच दहा मिनिट उद्घाटनाला जातील. मला वाटते सव्वा सात वाजता पहिला गाडा पळेल आणि टोकनच्या दिवशीच गाडा मालकांना सांगितलं आहे का लई झालं समजा एखादा उशीर झाला काय झालं तर एक चार पाच गाड्यांचं तुम्हाला आम्ही ॲडजस्टमेंट थोडंफार करू शकतो. तर त्याच्यापेक्षा जास्त जर झालं तर गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं आमच्या रॅकची जी कमिटी आहे ती अतिशय कडक आहे आणि तिथं आम्ही हँडवेललासुद्धा टाकलं होतं की वशिला कोणाचा चालणार नाही. त्या ठिकाणी आमच्या गावात साठ सत्तर गाडा मालक आहेत आणि प्रत्येकाचे बाहेर पाच पन्नास पाच पन्नास गाडा मालक जोडीदार आहेत, परंतु प्रत्येकजण येणार आपला मित्र आहे गाडा घालणार असं काय आमच्या गावात चालत नाही. गेल्या वर्षी झालं नाही आणि ह्या वर्षी देखील होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. घाट ठीक सव्वा सात वाजता तर पहिला गाडा पळेलच, पण संध्याकाळी साडेचार पाचच्या आतमध्ये फायनल संपवण्याचा मानस अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटनेने केलेला आहे.
आता घाट किती फूट धरलाय,
घाट तसा आपला अवसरीचा घाट आंबेगाव तालुका म्हणजे बैलगाड्याची पंढरी आहे आणि त्यात अवसरीचा घाट म्हणजे थोडासा कडक घाटाचा वर्णन या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून केलेलं जाते. <clears throat> त्याप्रमाणे गेल्या वर्षी साडे बे चारशे बेचाळीस पॉईंट पन्नास फूट घाट होता आमचा, परंतु घाट थोडासा कडक वाटला असं गावकऱ्यांचं म्हणणं आलं, त्यामुळे वरचा अडीच फूट सोडून चालू वर्षाला चारशे चाळीस फूट घाट या ठिकाणी ठेवलेला आहे.
किती सेकंदामध्ये घाट धरणार?
घाट आमचा बारा सेकंदाचा आहे. गेल्या वर्षी चारशे बेचाळीस फुटाला अकरा सेकंद चौतीस मिली पॉईंट घाटाचा राजा झाली होती आणि चालू वर्षी अकरा वीसच्या दरम्यान घाटाचा राजा येईल असा अंदाजे. शेवटी बैल आहेत जास्त पळायला तर आतमध्ये सुद्धा येऊ शकतात.
निशाणावर कोण आहे?
निशाणावर आमचे हिंदकेसरी निशाण बहादर नितीन डायमंड हिंगे, ज्यांना बारेच्या चांगल्या चांगल्या घाटांवर देखील निशाणावर मागणी असती, त्या वर्षी निशाणाचं काम पाहतील. त्यांच्याबरोबर बाजीराव टेमकर आमचे गावातले जे आहेत हे दोघंजण या ठिकाणी निशाणाचं कामकाज पाहतील.
गडाळावरती?
गाड्यावर गेल्या वर्षीप्रमाणे मी स्वतः संजय हिंगे, आमचे माजी उपसरपंच किशोरभाऊ हिंगे आणि आमचे प्रसिद्ध गाडा मालक विनोदभाऊ हिंगे हे आम्ही तिघंजण गाड्यावर असतो.
आता पावसाचं पण प्रमाण जास्त आहे, अवकाळी जर पाऊस जर झाला तर कशा पद्धतीने असं नियोजन?
हां, आता पाऊस नैसर्गिक आपत्ती आहे. आम्ही थोडासा प्रयत्न केला आहे, साईटने आता थोडे थोडे बारीक बारीक पाट काढलेले आहेत, साईटने पाणी काढून दिलेले आहे, तरी कागद टाकणार आहे आम्ही, थोडासा प्रयत्न चालला आहे. आणि तरी कागद जरी टाकला तर पाठीमागच्या बाजूने जे पाणी येते ते थोडंसं घाटात येईल असं वाटते, त्यामुळं कागद टाकायचा किंवा मग एखादा दिवस राखीव ठेवून काय करावं लागलं तर ते काय जो निर्णय होईल ऐन वेळेला जो काही निर्णय घेईल तो गाडा मालकांनी मान्य करावा अशी विनंती आहे.
आता मागच्या वर्षी जवळपास तीन एक हजार टोकन फी होती आणि नियम खूप कडक होते. गाडा मालकाला एक प्रकारे वळण लागण्यासाठी तुम्ही ती नियमाटी चालू ठेवत्या, पण एक वेगळंच वळण म्हणजे चर्चा चालू होती की यात्रा कमिटीने तीन हजार दिले नाही अशी चर्चा चालू होती.
मी गेल्या वर्षी आवर्जून फाईन पहिल्या दिवशी फायनलच्या आधी सांगितलं होतं का तुमच्या तीन हजारासाठी अवसरीची यात्रा झालेली नाही, तुम्ही तीन हजार देणार आणि आम्ही गाडा पळवणार किंवा आमची यात्रा भरणार अशातला कोणताच भाग नाही. ते गाडा मालकांना शिस्त लागावा यासाठी आम्ही ते पैसे कापले होते. पैसे नाही कापले तर गाडा मालकाला त्याची किंमत कळत नाही. पैसे कापले ना कळतंय बाबा हे चुकीचं वागलं तर दंड येतो, ते कापून घेतलं म्हणजे तो थोडक्यात दंड आहे. त्यासाठी ते शिस्तीत चाला, नियमात चाला, जेणेकरून पाठीमागे बाकीच्यांना त्रास होणार नाही.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी किशोर कोंडीभाऊ हिंगे, अवसरी बुद्रुक. गेल्या तेरा वर्षापासून अवसरी बुद्रुकची गोकुळाष्टमीची यात्रा संपन्न होत असताना खऱ्या अर्थाने अवसरी बुद्रुकमधील बैलगाडा मालक एकजुटीने काम करून अवसरी गावचं नाव कसं पुणे नगर जिल्ह्यामध्ये नावलौकिक होईल याचा खऱ्या अर्थाने लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा गाडा मालक प्रयत्न करत असतो. त्याबद्दल अवसरी बुद्रुकमधील सर्व बैलगाडा मालकांचं मी यात्रा कमिटीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत आणि आभार मानतो.
आता लाईव्हचं प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवरती असणार आहे?
लाईव्हचं प्रक्षेपण अखिल भारतीय बैलगाडा संघटना सूरजभाऊ भूमकर, रामकृष्ण टाकळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सूरजभाऊ हिंगे पाटील युवा सेनेचे उपतालुका प्रमुख आणि विष्णुकाका हिंगे पाटील, त्याचप्रमाणे अमोल शेठ चव्हाण आदित्य किड्सवेअरचे मालक यांच्या सौजन्याने या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तरी सर्व बैलगाडा शौकीनांना विनंती, आपण या ठिकाणी उपस्थित नाही राहू शकला तरी लाईव्हच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी या बैलगाडा शर्यतीचा लाभ घ्यावा अशी बैलगाडा कमिटीच्या वतीने विनंती.
आपण पाहतो घाटामध्ये ज्या नियमाटी सांगितल्या जातात तर त्या नियमाटी पाळल्या जात नाही. त्यानंतर ना मग यात्रा झाली का कमेंट वगैरे चालू राहतात, त्यामुळं यात्रा कमिटीला गालबोट लागलं जातं. तर तुमच्या नियमाटीचं स्वरूप काय असणार आहे?
खरं पाहिलं तर बऱ्याच वेळा व्हॉट्सअप ग्रुपवरती यात्रा संपल्यानंतर चर्चा होतात, परंतु एकदा अवसरी बुद्रुकची चर्चा ऐकण्यात आलेली नाही पाठीमागं झाली अशी, की कारण की यात्रेचं नियोजन चालू करत असतानाच नियोजनबद्ध बैलगाडा शर्यत कशी होईल याचा पुरेपूरपणे प्रयत्न या ग्रामस्थ करत असतात. आणि यावर्षी सांगाल तर गाडी मालकाला कुठल्याही पद्धतीचा त्रास या ठिकाणी होणार नाही याच्या पद्धतीने आम्ही चार लोक या ठिकाणी गाडा ओढण्यासाठी, त्याचप्रमाणे बाकी गाडा मालकाला काही मदत लागली तर त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्र प्रकारचं कष्ट न होता त्यांना सोप्या पद्धतीने बैलगाडा या ठिकाणी पळवता येईल. त्याचप्रमाणे त्यांना थोडंसं उशीर झाला, काय झालं त्यासाठी आपण पाच सात टोकनचं त्यांना ॲडजस्टमेंटसुद्धा केलेली आहे, जेणेकरून त्यांनी पुन्हा म्हणायला नको आमचे पैसे कापले, अशीच चर्चा जास्त बाहेर केली जाते व्हॉट्सअप ग्रुपवरती. त्या पद्धतीचं या ठिकाणी कुणाचेही पैसे कट काट कापले जाणार नाही. परंतु कुणी या ठिकाणी चार नंबरचा टोकन जर चाळीस नंबरला आला त्यांनासुद्धा कुठंतरी शासन झालं पाहिजे. या त्यासाठीच खरं तर तीन हजार रुपये टोकन फी आपण केलेली आहे, जेणेकरून लोक गाडा मालक वेळेवर आला पाहिजे आणि आम्हाला वेळेवर बैलगाडा शर्यत संपन्न करता आली पाहिजे. शेवटी आता नियमाचं उल्लंघन केलं तर त्याला कायद्यातसुद्धा दंड आहेच, त्याचप्रमाणे बैलगाडा शर्यतीच्या कायद्यातसुद्धा आपण वेळेवर नाही आला तर आपल्याला शंभर टक्के दंड हा केला जाईल.
आता तळात गर्दी होती.
तळात जे गर्दी होते त्या गर्दीसाठी नियोजन आम्ही घाट यावर्षी त्यामुळंच पाच फूट थोडा पुढं घेतलेला आहे आणि निशाणाकडे पाच फूट वाढवलेला आहे. तेच कारण होते की तळात गर्दी होते, बैल झुपायला लोकांना त्रास होतो, लोकांचा बैल उडाला लागालाग होते, त्यासाठीच आम्ही थोडं नियोजन म्हणून पाच फूट घाट या ठिकाणी पुढे घेतलेला आहे. आपण या ठिकाणी सतरा तारखेला टोकन झाल्यानंतर एकोणीस तारखेला जेव्हा पी डी एफ आली तेव्हा आपण जाहीर व्हॉट्सअपद्वारे आवाहन केले होते, कुणाला एकमेकात नाव बदली करायचं असेल तर आम्ही या ठिकाणी सर्वांना जवळजवळ पन्नास ते साठ गाडी मालकांना आपापसात नाव चेंज करून दिलेले आहे. काही लोकांनी तर डायरेक्ट नावसुद्धा चेंज केले, त्याच्यासाठीसुद्धा आम्ही मुभा दिली होती. त्याच्यामुळे आता कुणाची कंप्लेंट चालणार नाही की तीन हजार रुपये घेऊन या ठिकाणी गाडा पळवला. सातशे टोकननंतर एकही गाडा एक्स्ट्रा अवसरी बुद्रुक गावाने घेतलेला नाही, सातशे एक नंबरचा टोकनसुद्धा छापलेला नाही, स्टिकरसुद्धा छापलेला नाही, जेणेकरून कुणी म्हणायला नको की यांनी तीन हजार रुपये घेऊन गाडी मालकांच्या जीवावर यात्रा भरवतात. या ठिकाणी ग्रामस्थ बैलगाडा मालकांच्या जीवावर अवसरी बुद्रुकच्या या ठिकाणी यात्रा भरवलेली आहे. कुणी याचा गैरसमज करू नये की गाडीवाल्यांच्या पैशावर या ठिकाणी यात्रा आहे.
सूरज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी काय सुधारणा कशा आहे का तुमच्या?
दरवर्षीप्रमाणे अवसरी बुद्रुक गाव कायम प्रयोगशील राहिलेलं आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये जास्त करून पाहिलं तर रॅकलाईन, निशान आणि घड्याळ या तीन गोष्टी बैलगाडा क्षेत्राचं हृदय म्हणून ओळखल्या जातात. या तिन्ही गोष्टीमध्ये अवसरी बुद्रुक कायम दरवर्षी पारंगत राहिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं रॅक म रॅक नियमांमध्ये आम्ही जी सुधारणा केली त्याचा फायदा आम्हाला गतवर्षी झाला. लोकांनी बाहेर चर्चा अशा केली की रॅकवाल्यांनी गाडा आम्हाला वेळेत घालून दिला नाही किंवा काय दिला नाही, त्याचे तीन हजार रुपये कट केले गेले. परंतु आम्ही एक शिस्त लावण्यासाठी तो प्रयोगशील प्रयत्न केला होता. यावर्षी आम्हाला लोकांचे तीन हजार रुपये देणगी म्हणून स्वरूपातही नको, तुम्ही जर लेट आला तर तुमचा गाडा सगळ्यात शेवटला पळवला जाईल किंवा तुम्ही तुमचे तीन हजार रुपये घेऊन घरी गेले तरी चालसान. म्हणजे अशा प्रकारचा कठोर निर्णय फक्त गावाला गालबोट न लावण्यासाठी आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये एक नियम आणि एक संयम लागण्यासाठी हा केलेला आहे. दुसऱ्या बाजूनं पाहिलं तर निशाण बहादर रामजे हिंदकेसरी डायमंड म्हणून जे ओळखलं जातात हे प्रत्येक गावात आणि घड्याळावर संजूभाऊ हिंगे पाटील जातात. यांनी बऱ्याच ठिकाणी असे काही निर्णय पाहिले जे चुकीचे होते, ते त्यांच्या निदर्शनास येत होते, परंतु त्यांना त्यांच्यात कोणती अंमलबजावणी करता येत नव्हती. त्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून बऱ्याच निर्णयामध्ये आम्ही सुधारणा केली, त्याचा फायदा आम्हाला नक्कीच गतवर्षी झाला आणि यावर्षी होईल.
फायनलला कसं असणार आहे कांड्याचं स्वरूप?
हाय ती चार बैलांना फायनलमध्ये प्राधान्य दिलं जाईल आणि सत्तर फूट कांड्याची अट राहील.
पहिल्या फेरीला?
पहिल्या फेरीलाही सत्तर फूट कांड राहील.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी सुधीर इंगे, दैनिक राष्ट्र सह्याद्री पत्रकार.
आता दरवर्षी यात्रेचं नियोजन तुम्ही करता, तुमचे यात्रा कमिटी सगळी इथं उपस्थित असते, पण ज्यावेळेस गाडा रॅकमधनं आतमध्ये जातो सगळं रॅकचं नियोजन तुम्ही पाहता. घाटामध्ये रॅकला जी शिस्त लागती त्यामागचं रहस्य काय, तुम्ही दरवर्षी नियोजन करता आणि ह्या यात्रेपासून पुढं यात्रा चालू होत्यात म्हणजे?
श्रीकृष्ण गोकुळाष्टमी अवसरी बुद्रुक ह्या यात्रेचं मेन नियोजन जे असतं ते सर्व अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटना करते. यामध्ये रॅकचं नियोजन मी पाहतो, घड्याळचं नियोजन संजू भाऊ पाहतो, किशोर पाहतो, विनोद पाहतो आणि निशाणाचं नियोजन नितीन हिंगेका असतं. पण रॅकच्या नियोजनात माझं एक माझं पहिल्यापासून एक गाड्यावालकांना एक आव्हान आहे का तुम्ही जर वेळेत आले तर तुम्हाला गाडा चांगला पळवता येईल, आणि दुसरी गोष्ट का तुम्ही वेळ जर आले तर तुम्हाला तुमचे तीन हजार कापायची काही गरजच नाही. तुमच्या तीन हजारावर आमची यात्रा काय होत नसती. आम्ही स्वतः त्यासाठी न न स्वतःच्या याच्यावर हिमतीवर आम्ही यात्रा भरवत असतो. पण गाडा ज्यावेळेस आम्ही आत घालतो त्यावेळेस गाडा आत घातल्याच्या नंतर सर्व जबाबदारी ही आमची असणार आहे. तिथं तुम्ही अजिबात यायचं नाही. आणि इथं पहिली गोष्ट म्हणजे कुणाचा वशिला पण चालत नाही. तुम्हाला एक गाड एक नंबर टोकनवाल्याला दहा नंबर टोकनपर्यंत चान्स आहे, पण तो जर अकरावा बारावा नंबरला जर आला तर त्याला दंड म्हणून आम्ही तीन हजार रुपये कापणार आहे. गाड्या मालकाला काय वाटतं का आपला गाडा लवकर पळाला पाहिजे. जसे तुम्ही टोकनला घाई करता का टोकन लवकर आला पाहिजे, दहा नंबर आला पाहिजे, वीस नंबर आला पाहिजे, एक नंबर आला पाहिजे, पण एक नंबर टोकन ज्यावेळेस येतो त्यावेळेस एक नंबर टोकनवाल्याचं काम आहे का एक नंबरलाच आपण बैल झोपली पाहिजे. तुम्ही एक नंबरचा टोकन जर पंचवीस नंबरला आला तर बाकीच्या गाडीवाल्यांचं कन्फ्यूज होतं आणि त्यांची लेट होऊन मग पुढं यात्रेला गालफोड लागतं. तर गाड्यावाल्यांना आव्हान आहे का असं न करता तुमचा जो टोकन आहे त्या टोकनला तुम्ही या उपस्थित राहा आणि तुमचा गाडा पळवा आणि अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटना श्रीकृष्ण गोकुळाष्टमीला सहकार्य करा, ही विनंती.
धन्यवाद शेखर भाऊ, तुम्ही या अवसरी बुद्रुक गावाच्या नियोजनासाठी आज या ठिकाणी वेळ दिला. सर्वात महत्त्वाचं, सर्वांना आपण प्रेक्षकांना यूट्यूबद्वारे आवाहन करावं की यात्रेचं शोभा वाढवण्यासाठी आपण दिनांक बावीस ते सव्वीस या काळात उपस्थित राहावे. धन्यवाद.